पाठ सात. मनातीलचिखल. एका गावात सखाराम नावाचा गरीब माणूस राहत होता. तो आपली पत्नी आणि मुलाबरोबर एका झोपडीत राहत असे. गरिबीमुळे कुटुंबाचे पालनपोषण करणे कठीण झाले होते. गरिबीला खूप कंटाळून तो घर सोडून पळाला व तो वाट मिळेल तिथे चालत राहिला. एक दिवस एका सरोवराजवळ गौतम बुद्ध व त्यांचे काही शिष्य थांबले होते. त्यांना बघून त्याने विचार केला की तो संन्यासी बनेल आणि भगवान बुद्धाचा शिष्य बनून त्यांच्याबरोबर राहील. असा विचार करून तो भगवान बुद्धांच्या पायावर डोके ठेवून विनंती करू लागला की त्यांनी त्याला आपला शिष्य बनवून आपल्या बरोबर राहण्याची परवानगी द्यावी. भगवान बुद्धांनी त्याच्यावर कृपा करून त्याला आपला शिष्य बनवून घेतले. भगवान बुद्धांनी दुसऱ्या जागी जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा तो देखील त्यांच्याबरोबर निघाला. गौतम बुद्ध व शिष्य चालत पुढे जात होते. जेव्हा ते एका जंगलात पोहोचले तेव्हा ते सर्व एका झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी बसले. ते उन्हाळ्याचे दिवस होते. गरमीमुळे भगवान बुद्धांना खूप तहान लागली होती. त्यांनी सखारामला सांगितले, जवळच एक सरोवर आहे, तेथून पाणी घेऊन ये. सखारामने बुद्धांची आज्ञा मानली व तो पाणी आणण्यासाठी सरोवरावर गेला. सरोवरात जंगली प्राणी उड्या मारत होते. तो सरोवराजवळ जाताच प्राणी पळून गेले. तो पाणी घेण्यासाठी सरोवराजवळ गेला तेव्हा सरोवराचे पाणी अस्वच्छ झाले होते. पाने मातीवर आल्यामुळे पाणी अस्वच्छ झाले होते. गढूळ पाणी बघून तो पाणी न घेताच परत आला. गौतम बुद्धांना त्याने सर्व हकीकत सांगितली. गौतम बुद्ध शांत राहिले. थोड्या वेळाने त्यांनी सखारामला पुन्हा सरोवरातील पाणी आणण्यास पाठविले. सरोवरातील इतके गढूळ पाणी बुद्ध कसे पिणार ह्याचा विचार करत तो पाणी आणण्यासाठी गेला. तो सरोवराजवळ पोहोचला तेव्हा त्याला आश्रय वाटले. पाणी अगदी स्वच्छ झाले होते. त्याने सरोवरातील पाणी कमंडलूमध्ये घेतले. ते पाणी बुद्धांना देत त्यांना प्रश्न केला की थोड्या वेळातच सरोवराचे पाणी इतके स्वच्छ कसे झाले? गौतम बुद्ध त्याला समजवतात की जेव्हा प्राण्यांची मस्ती चालू होती तेव्हा सरोवरातील चिखल वर आल्यामुळे पाणी अस्वच्छ गढूळ झाले, पण काही वेळ शांत राहिल्यावर चिखल परत खाली बसला व पाणी निर्मळ झाले. अशा प्रकारेच आपल्या जीवनाची स्थिती होते.
जीवनातील धावपळ व कठीण परिस्थितीमुळे मनात गोंधळ निर्माण होतो, तेव्हा आपण चुकीचा निर्णय घेतो. परंतु कोणताही निर्णय घेण्याच्या आधी आपण आपल्या मनाला शांत ठेवले व शांतपणाने विचार केला तर मनातील पूर्ण गोंधळ शांत होतो व जो आपण निर्णय घेतो तो योग्य ठरतो. त्यामुळे कठीण परिस्थितीत आपण मन शांत ठेवले पाहिजे, गोंधळून जाता कामा नये. गौतम बुद्धांचे म्हणणे ऐकून सखारामच्या लक्षात येते की आपण घर सोडून आलोय ही खूप मोठी चूक केली आहे. तो भगवान बुद्धांची आज्ञा घेऊन परत घरी जातो.